अकोला पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या सर्वात मोठ्या प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणून ख्याती असलेल्या कुरणखेड येथील आरोग्य केंद्राला पंचायत समिती सदस्य सुषमा प्रशांत ठाकरे यांनी आकस्मिक भेट दिली असता वैद्यकीय अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांचा लेटलतीफपणा यावेळी उघडकीस आला. प्राथमिक आरोग्य केंद्र उघडण्याची वेळ सकाळी साडेआठ वाजताची असताना सुद्धा दहा वाजेपर्यंत आरोग्य अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित नव्हते. यावेळी गावातील रुग्ण वैद्यकीय अधिकारी यांच्यासाठी ताटकळत बसले होते. एकीकडे साथ रोगांची मोठ्या प्रमाणावर साथ असताना डेंग्यू सदृश आजाराचे परिसरात रुग्ण निघाले असताना येथील आरोग्य विभाग गंभीर असल्याचे दिसले नाही. सर्वात मोठे आरोग्य केंद्र असल्याने परिसरातील रुग्ण मोठ्या संख्येने या प्राथमिक आरोग्य केंद्रात येतात. अशावेळी ही बाब आरोग्य विभागातील अधिकारी व कर्मचारी गंभीरतेने घेऊन रात्रीसह आरोग्य यंत्रणा तयार ठेवणे क्रमप्राप्त ठरते. मात्र भेटीदरम्यान हा हलगर्जीपणा उघड झाला आहे. त्यामुळे पंचायत समिती सदस्य ठाकरे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर जगदीश बनसोड यांच्याशी संपर्क करून सदर घटनेची माहिती दिली व संबंधितांना सदरील प्रकाराबाबत जाब विचारणेबाबत सूचना केल्या. तसेच यानंतर अशा प्रकारच्या निष्काळजीपणा दिसून आल्यास किंवा वैद्यकीय अधिकारी कर्मचाऱ्यांचा मनमानी कारभार दिसल्यास सदर प्राथमिक आरोग्य केंद्रास कुलूप ठोकण्याशिवाय दुसरा इलाज नसल्याचे यावेळी पंचायत समिती सदस्य सुषमा ठाकरे यांनी सांगितले. मदर पीएचसी म्हणून प्रसिद्ध असलेल्या कुरणखेड प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये मोठ्या प्रमाणावर कर्मचाऱ्यांचा अभाव आहे. तसेच या ठिकाणी एमबीबीएस दर्जाचा वैद्यकीय अधिकारी असणे आवश्यक आहे. येथे फार्मासिस्ट सारखे पद रिक्त आहे. याकरिता लवकरच पंचायत समितीमध्ये मागणी करण्यात येणार असून याबाबत निवेदन मुख्य कार्यपालन अधिकारी यांना देणार आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.